kobad Gandhy या नावाचं व्यक्तिमत्व म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे. पारशी समाजात श्रीमंत कुटुंबात जन्मलेल्या, इंग्लंडमध्ये शिकलेला एक तरुण जेव्हा आपल्या आरामदायी आयुष्याचा त्याग करून भारतातल्या आदिवासी भागात काम करायला जातो, तेव्हा त्यामागे काहीतरी खोल विचार नक्कीच असतो. आणि आजच्या भागात आपण त्यांच्याच विचारांनी गुंफलेल्या एका पुस्तकाची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हेमंत हेडाऊ तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा भाग देखील खूप खास असणार आहे, त्यामुळे भाग पूर्ण पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत kobad Gandhy लिखित, अनघा लेले अनुवादित आणि लोकवाङ्मय गृह प्रकाशित Fractured Freedom ही त्यांची खरीखुरी आत्मकथा, म्हणजेच त्यांनी स्वतः अनुभवलेली, जगलेली कहाणी आहे. या पुस्तकात kobad Gandhy आपल्याला त्यांच्या मनातल्या उलथापालथी, वैचारिक संघर्ष आणि नक्षल चळवळीत सहभागी होण्यामागचं तत्त्वज्ञान यांचं अत्यंत प्रामाणिक वर्णन करतात. त्यांनी स्वतःला दिलेल्या स्वातंत्र्यावर आणि निर्णयांवर आणि त्याच्या परिणामांवर परखडपणे विचार केलेला आहे. बघा, कोबाड गांधींचा प्रवास एखाद्या सिनेमात शोभेल असा आहे. केवळ पुस्तकं वाचून किंवा कॉलेजमध्ये चर्चा करून त्यांनी समाजवाद स्वीकारलेला नाही, तर त्यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून आदिवासींसोबत काम केलं आहे. त्यांचं दुःख, त्यांचं अन्याय, शोषण जवळून अनुभवलेलं आहे आणि या अनुभवातून ते नक्षलवादी चळवळीत सामील झाले. त्यांच्या मते ही चळवळ गरिबांचा आवाज होती, पण तिचा मार्ग हिंसेचा होता आणि इथंच संघर्ष सुरू झाला. एकीकडे समाजासाठी काहीतरी मोठं करण्याची धडपड आणि दुसरीकडे हिंसक मार्गाने काहीतरी साध्य करावं लागण्याची खंत, हे सगळं पुस्तकात मनाला भिडणार आहे. दोन हजार नऊ साली kobad Gandhy यांना अटक झाली आणि त्यानंतर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. जवळपास सात वर्ष त्यांनी वेगवेगळ्या तुरुंगांमध्ये घालवली आणि तुरुंग म्हणजे फक्त बंद दरवाजे नसतात, ते मनाचंही बंद होणं असतं. पण गांधींनी या काळात आत्मपरीक्षण केलं. त्यांनी पुन्हा आपल्या विचारांचा आढावा घेतला. त्यांनी मान्य केलं की बदलाची गरज तर होतीच, पण त्याचा मार्ग हा हिंसा नसून संवाद, समजूत आणि अहिंसा हाच हवा. आणि हे कबूल करताना त्यांनी स्वतःच्या चुकांनाही लपवलेलं नाही आहे. आणि यामुळे हे पुस्तक केवळ आत्मकथन न राहता एक वैचारिक आरसा ठरतं, ज्यात प्रत्येक वाचक स्वतःला पाहू शकतो.
तर आता आपण जाणून घेऊया की नक्की हे पुस्तक का वाचावं. पहिलं म्हणजे प्रामाणिकपणा. kobad Gandhy यांनी स्वतःच्या चुका, निर्णय आणि संघर्ष अत्यंत स्पष्टपणे मांडलेत. कोणताही दिखावा नाही आहे, कोणतीही आत्मसमर्थनाची शैली नाही आहे. दुसरं म्हणजे वैचारिक प्रवास. एक विचारवंतांचा बदलता दृष्टिकोन पाहणं म्हणजेच वैचारिक प्रगल्भतेचा अनुभव घेणं, आणि हे पुस्तक तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचार करायला लावते. तिसरं म्हणजे समाजाची दुसरी बाजू. ग्रामीण भारत, आदिवासींचं दुःख, त्यांच्या समस्या या गोष्टींना बाहेरच्या लोकांपर्यंत क्वचितच पोहोचतात आणि हे पुस्तक त्या अंधाऱ्या कोपऱ्यात प्रकाश टाकतं. तुम्ही विद्यार्थी असाल, सामाजिक कार्यकर्ते असाल, राजकीय अभ्यासक किंवा फक्त विचारशील नागरिक, हे पुस्तक तुम्हाला काही ना काही नक्की शिकवेल. बघा, आपल्याला वाटतं ना की मराठी वाचताना एक आपल्याला भीती असते की इंग्रजीतील विचार मराठीत पोचतील का, पण अनघा लेले यांनी हे काम इतकं सफाईदार केलं आहे की मूळ इंग्रजी वाचल्यासारखंच वाटतं. कुठेही अडखळत नाही, बोजड वाटत नाही. भाषेचा सहजपणा आणि भावनांचा नेमका अर्थ या दोन्ही गोष्टींनी अनुवाद समृद्ध झालाय. Fractured Freedom हे पुस्तक म्हणजे एका माणसाने स्वतःच्या मनाचा आरसा स्वतःलाच दाखवलेली कथा आहे आणि हा आरसा खंडित आहे, कारण त्यात चुकाही आहेत, वेदनाही आहेत, पण त्यात प्रामाणिकतेचा प्रकाश आहे. kobad Gandhy यांचा हा प्रवास हा केवळ एक माणसाचा नाही, तर विचारांच्या प्रवाहात वाहणाऱ्या हजारो तरुणांचा आहे. त्यांनी जो बदल स्वीकारला तो प्रत्येकाने समजून घेण्यासारखा आहे. तुम्ही जर वास्तव समजून घ्यायचं ठरवलं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय तुम्ही आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता. तर आता वाट कसली पाहताय, आजच हे पुस्तक मागवा. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आवडलाय ना? अरे मग लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.